Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. महाआघाडीचा उमेदवार जाहीर करावा, इंडिया आघाडीची मागणी. कोल्हापूर तसेच सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर करण्यात आले. त्याप्रमाणे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार तातडीने जाहीर करावा, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांची भेट घेण्याचा निर्णय आज झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत घेण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जागा ही उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडे आहे. त्यानुसार महाविकास आघाडीने याबाबत तातडीने उमेदवार जाहीर करणे अपेक्षित आहे. मात्र वरिष्ठ पातळीवरील बैठकांच्या सत्रामुळे यास विलंब होत आहे. तेव्हा लवकरात लवकर उमेदवार जाहीर करण्याची आवश्यकता आहे. सध्या महाविकास आघाडीला हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चांगले वातावरण आहे. या चांगल्या वातावरणाचा फायदा मतपेटीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. इंडिया आघाडीचा उमेदवार कोण असणार याची चिंता नाही, तर महायुतीचा उमेदवारास पराभूत करणे हा आमचा उद्देश असल्याचा निर्धारही या बैठकीत व्यक्त करण्यात आला. यावेळी मदन कारंडे, महादेव गौड, सागर चाळके, शशांक बावचकर आदींनी महाविकास आघाडीचा जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे राहणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी कृष्णा पाणी योजनेची जलवाहिनी बदलण्याच्या कामासंदर्भात केलेल्या टिप्पणीबाबत बोलताना त्यांनी आवाडे यांच्याकडून निव्वळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप केला. ते म्हणाले की मक्तेदाराला काम देण्यासाठी आमदार आवाडे हेच प्रयत्नशील होते. जलवाहिनी टाकण्याच्या कामाची मुदत संपत आली असताना आवाडे यांच्याकडून मक्तेदाराची बाजू घेऊन कांगावा केला जात आहे. वास्तविक या कामाचे खापर आपल्यावर फुटणार हे ओळखूनच ते इतरांवर आरोप करत आहेत, पण यातून आवाडे यांना पळ काढता येणार नाही, असेही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याप्रसंगी सांगितले. दरम्यान इंडिया आघाडीकडून राजू शेट्टी यांना उमेदवारी दिली तरी त्यांचा आपण प्रचार करू, असे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट केले. या बैठकीत संजय कांबळे, नितीन जांभळे, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, सदा मलावदे, इक्बाल कलावंत, भूषण माने, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, राजवर्धन नाईक उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.